दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच कुमार रणवीर राहुलभाई पाटील आणि तसेच आपला आनंदाचा तारेकर, दोस्तीच्या दुनियेतले राजा माणूस राजा माणूस म्हणून दोन्ही अ, बैलगाडा मालकांची एक अशी वेगळीच ओळख आहे. राहुल दादा नमस्कार. अ, दादा, आज एक चांगलं मैदान आणि चांगलं मैदानामध्ये आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला ब- भेटली. भाऊ भावात लढत होती आणि मैत्रीपूर्ण लढत होती, सांगा ना त्याच्याबद्दल.
अ, ब- भडवलचा लाडू आमचा, लाडूची आणि अ, श्याम शेठची शर्यत ठरली होती दोघांची. त्याच्यामध्ये अम, मथुर निघाला होता. तर श्याम शेठचा काल फोन आला होता दुपारी, का मथुर आहे का? मी बोललो हा शेठ मथुर आहे. अ, का तुम्हाला शर्यत नसेल करायची, कॅन्सल करायची असेल तरी करू शकता, पण त्याच्यामध्ये मथुर पळणार आहे. प्रेमापोटी करायची असेल तर करा. पण अ, मी तेव्हा विचारलं नव्हतं का तुमच्या बैलामध्ये कोणता नंदी आहे, तर ते नव्हता विचारला. आवाज. तर अ, अशाप्रमाणे म्हणजे शर्यत झाली आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
हम्म.
अ, चा दोन्ही बैल घरच्याच दोन्ही गाड्या होत्या. अ, त्याच्यामध्ये दोघांना या शर्यतीसाठी शुभेच्छा देईल दोन्ही गाड्यांना.
नक्कीच दादा, आज एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. आनंद दादा पण अं, म्हणजे आपले जवळचेच. तुमचे मला तरी वाटतं या बैलगाडा अं, जेव्हापासून म्हणजे सुरुवात आहे ना तेव्हापासून काहीतरी क्रिकेटचं एक मैदान होतं, तेव्हापासून तुमची ओळख आहे.
माझे ना आनंदचे भरपूर जुने संबंध आहेत. हा बैलगाडा क्षेत्रातील एक राजा माणूस आहे. कधी किरकिर फिरफिर नसते याची शर्यतीमध्ये, हसून खेळून सर्वांशी असतो.
हम्म.
आणि त्याचा स्वभाव असा आहे, आज पराभव झाल्यानंतर सुद्धा माझ्या जवळ येऊन शुभेच्छा देण्यासाठी बसल्या. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, एक युवा पिढीला आपल्या यांच्या माध्यमातून आनंदजींच्या का दिसायला येते का बाबा हारजीत कशी होते, खेळ कसा खेळायचा असतो. त्याप्रमाणे आज आम्ही दोन्ही मालक एकत्र येऊन आम्ही आनंद व्यक्त करतो. या दोन शब्द तुमच्या समोर मांडतो.
दादा, अं, हा आनंद आणि हे म्हणजे अं, अशा प्रकारे मैत्रीपूर्ण शर्ती, हा क्षण बघून कुठं ना कुठं तरी निंबाळकर सरांची पण आठवण झाली. कारण का जेव्हा जेव्हा म्हणजे आता खिडकाळीला पण अं, जी सव्वीस जानेवारीला शर्यत झाली होती मागच्या वर्षी तेव्हा.
निंबाळकर सर जसा मला ब- म्हणजे आज आनंद निंबाळकर सरांची आज आठवण जागी झाली. जसा निंबाळकर सर यायची शर्यत झाल्यानंतर तसे आज आनंद सुद्धा आले शर्यत झाल्यानंतर.
हम्म.
मग त्याच्यामुळे निंबाळकर सरांची सुद्धा आठवण येते आणि आजची जी पण शर्यत झाली ती मै- मैत्रीपूर्वक झाली.
अं, नक्कीच दादा, आनंद दादाचा ता- आनंद शेठ तारेकरचा म्हणजे वादल बोला, घाटावरती अप्रतिम स्पीड, म्हणजे त्या नंदीला तोडच नाही. आता आपण बघतोय कंटिन्यू गुलालामध्ये आहे घाटावरती पण.
घाटावरती नादच नाही करायचा, घाटावरती खूप पलतो हा.
हम्म.
घाटावरती एवढा स्पीड लावतो कारण की तीन फेऱ्याला मी बघितलेलं त्या दिवशी एक नंबर केलता. कॉकटेल पिंटू पिंटू भाऊंचा कॉकटेल होता सुंदर आपला आणि अं, आपला वादल होता.
हम्म. हम्म.
ती गाडी भयानक स्पीड होता त्या दिवशी, कारण की कडेनी सुद्धा सेमी पास केला होता.
हम्म.
म्हणजे मी बघितली होती त्या दिवशी त्या स्पर्धा पूर्ण.
दादा, मथुर आणि तुमचं एक वेगळंच नातं आहे. जेव्हा जेव्हा मथुर मैदानामध्ये येतो आणि तुम्ही सोबत असताना मथुरचा एक वेगळाच चेहरा बघायला भेटतो आणि स्पीड पण एक भयानकच असतं. काय सांगाल?
हा एक ट्युनिंग आहे चांगली आमची आणि देवानी दिलेलं एक महादेवानी नंदी आहे माझ्याकडं आणि त्याचा आम्ही प्रामाणिकपणे त्याच्यासोबत राहिलेलो आहे. त्यामुळे आज त्याच्याच आशीर्वादाने सगळ्यांचा प्रेम भेटतोय, सगळ्यांचा आशीर्वाद भेटतोय.
हम्म.
त्याच्यामुळे आज मी खूप खुश आहे, खूप आनंदित आहे.
हम्म.
दुसरी शर्यत आहे ना गाडी.
चालेल चालेल चालेल, शुभेच्छा दादा. अ, मित्रांनो, त्याच मुला बोलतात आनंद शेटला दिलदार मनाचा राजा माणूस. आज बघ बघितलं आपण की राहुल दादा अ, विजय झाले, एक आपली गाडी कुठेतरी पराभव झाली, त्या तरी पण अ, दादांच्या सोबत त्यांना शुभेच्छा द्यायसाठी आला. आनंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज नक्की काय झालं होतं, म्हणजे कशा प्रकारे आज अ, गाडी खेळली आणि कशी काय गाडी जुळली म्हणजे आज मथुरसोबत?
नाही, गाडी जमून होती. लक्षावरतीच भांडवलचा लाडू होता. तर जेवरुंगवाल्यांचा शामशेटचा पहिलेच कॉन्टॅक्ट चालू होता की जेव्हा जाहिरात पडली की या मैदानाला आपल्याला बैल लागते, काय पण करा. तर आज मी ॲक्च्युली उद्याचं मैदान मोठा होता, परवाचं मैदान मोठा होता आणि आजचं मैदान पण मोठा ॲक्च्युली. हे मैदान कॅन्सल करून आपण शब्द दिले ते शब्दाला जागणार माणूस आहे.
हम्म.
शब्द दिला तिथे बैल घेऊन येणारच म्हणून.
हम्म.
आणि रात्री बारा वाजता बैल आला. आज सकाळी शर्यत पण झाली म्हणजे.
अ, दादा मागे बोललेले की मथुर सोबत लवकरच पळताना बघायला भेटेल, पण विरोधात आज म्हणजे अनएक्सपेक्टेड होता, म्हणजे कसं कसं काय म्हणजे हे जुळवणार एक बैल सांगून होतं, म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं का मथुर आहे समोर?
नाही, अन अनएक्सपेक्टेड होतं, कारण कसा विषय गाडी समोर समोर दोघांना बैल समजली असती झालीच नसती गाडी. पण अं, गाडी जमलेली ॲक्च्युली लाडू आणि लक्षामुळे, त्याच्यामुळे आमची दोन्ही बैल लपून होती.
हम्म.
त्याच्यामुळे दोघांना काय समजलं नाही की काय बैला कुठली काय निघणार असा विषय.
मग दादा येणाऱ्या कालामध्ये करताय का मथुर आणि वादल एकत्र?
शं शंभर टक्के शंभर टक्के बैल पालताना दिसेल. आता बैल इथं थांबला असता पुढच्या मैदानाला हीच गाडी पळवली असती. पण अं, बैल आता लगेच भरून अकराच्या मैदानाला चाललाय. अकरा, सोळा आणि वीस मैदाना मोठी पडली, त्या मोठ्या मैदानाला बैल पळतो.
दादा मथुर आणि वादल अं, बघा अं, ही कंटिन्यू म्हणजे गुलालत आहे, म्हणजे कधीच गाडी पडली नाही, अपराजित जोडी आहे.
गुलाल बरोबर.
मग अं, कधी घाटावरती पलवताय का मुंबईला पलवताय ही जोडी?
नाही, नक्कीच घाटावर किंवा मुंबईला जसा योग मैदान जसं चांगला भेटेल आपल्याला, इथे भेटला तर इथे पळू, तिथे वरती झाला तर वरती पळू.
हम्म.
पण अं, शंभर टक्के गाडी पळताना तुम्हाला दिसणार नाही. आणि का
हा तलाचा बादशाह म्हणजे आपला आनंद शेठ तारेकरचा वादल असा म्हणजे एक वेगळाच नाव आपला घाटावरती पण झाला, मुंबईमध्ये पण झाला. आज असं काय झालं होतं की नक्कीच सुट्टीला तू कुठं ना कुठं मागे पुढे झालं आणि गाडी फॉल झाली म्हणजे?
नाही, सुट्टीला गाडी निघालेली होती ना, शंभर दीडशे पावलं गाडी चा- चांगलीच पळत गाडी चांगलीच पळत होती. पुढं आल्यावर काय गडबड झाली आम्हाला पण ॲक्च्युली समजलं, कारण गाडी तास वाजव ॲक्च्युली वादल कधी तास पलटी नाही मारत. आता दोन वेळेला झालं असेल फक्त, पण कधी तास पलटी नाही मारत. काहीतरी चुकी झाली असेल उन्नीस वीस, त्याच्यामुळे थोडंसं मार खायला.
ठीक आहे, पण अं, या हारमध्ये पण तुम्हाला कुठं ना कुठे गुलाला सारखं वाटलं असेल, कारण का आपलाच अं, वादलचाच भाऊ मथुर विजय झाले, भावा भावामध्ये लढत होती.
नाही, नक्की नक्की. तो ते जिंकले काय आपण जिंकले काय, दोन्ही बैल घरचीच आहेत. त्याच्यामुळे काय असं विरोधासारखं काय नाही.
हम्म.
म्हणून मी आता आता दादा दिसले म्हणून दादांना लगेच शुभेच्छा पण दिल्या की तुम्ही जिंकले, तुम्हाला शुभेच्छा.
हम्म. राहुल दादा बद्दल काय सांगाल?
नाही, चांगले माणूस आहेत आणि आमची भरपूर जुनी ओळख आहे. बैलगाडी क्षेत्र असू ते, पहिले आपल्या क्रिकेटच्या मॅचेस होतात ते तिथे पण आपल्या मॅचला यायचे. आता बैलगाडी मला जास्त जवळीकता आली आमची.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.